थांबा, थांबा.
नीट नीट येऊ बाकी नीट.
बैल हा ये रे.
नीट जा. बैल
हम्म.
पाडील तुला.
ये. हा, बस बस बस, थांब थांबा थांबा. आता तू जा तिकडे, तुला सांग.
कोणीकडे?
आता जा तिकडे, जा लागतोय. आता मारू नका.
बैल नीट धर, साईडला धर, कानापाशी धर, बैल मोडशील, नाकापाशी धर नको, वर हे कर.
ऐकत नाही, मारत नाही. थांबा, जा तू जा. हा चल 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 चल, कर शूटिंग. मागे येऊ नका, थांबा थांबा तिथं. हां बोल ना का. चल
आकड्याकडे जाईल.
चल. हां हां चल.
हो, गाडी पाडी.
ये इकडं. ते कॅमेरा धरतो माणसं.
ते एकदा खालतं नेऊन जरा आणावं आहे मैदानात.
बस बस बस, आता नको, ऐकत नाही वाचून.
हं.
आता फुल जरा मी मोबाईल भरवतो. चल.
नाही नाही, नीट उभा राहू.
आडा. हा हा
हो हो.
ते त्या चढावर सावकाश जातो, जा पुढे. हा ना व्हिडिओ चालू ठेव. चल ये. ओ जा जा पुढे चल.
आता तिकडे तर मारू नका. फक्त आवाज येत. थांब थांब थांब, जा मारून पुढे जा, पुढे तिकडे.
हो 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 हो.
तू इकडच्या बाजूला घराकडे. हां हो बाय, बोला बोलाय.
हम्म.
तर मंडळी नमस्कार, खिल्लार शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरळ पद्धतीच्या भेटीमध्ये प्रथम मालक आणि मालकाकडे असणारी वस्तू आपल्याला बघायला मिळते आणि सरळ भेटल्यानंतर बैलाचा ताव किंवा पायाची जाडी किंवा पाऊंड किती आहे बैलाला, किंवा आज नुसता आवाज केला तरी बैल किती पळतोय.
हो.
हो हो, तर मागे थांबू नका, कारण ओरिजिनल वस्तू किंवा जातीवंत वस्तू ही कधीच मागं उभारू देत नाही मंडळी. आणि ज्याला सिद्धापूर खाणीचे रक्त बघायचं आहे त्यांना आवर्जून या वासराला बघून किंवा या वासराला धरून अनुभवायला काही हरकत नाही. तर पिळदार शरीराचा म्हणा किंवा शेपूटगोंडा कायम ती हलणारा हलवणारा आणि मागं न उभारू देणारा बैल. तर धनगरी कलरमध्ये, कोसा कलरमध्ये सिद्धापूर खाणीचं ब्लड. आज प्रत्येकाची मागणी आहे की सिद्धापूर खाणीतून वासरू पळेल किंवा वासरू पळण्याची दाट शक्यता आहे आणि सिद्धापूर खाणीतलं वासरू आम्हाला बघून द्या. तर मंडळी, प्रत्येकानं जातीनं वागल्यानंतर, जातीची गोष्ट घेतल्यानंतर जातीवंतपणे इतिहास घडू शकतो. आणि आई आणि बाप हे खूप महत्त्वाचे आहेत. शर्यत क्षेत्रामध्ये आई आणि बाप नव्याण्णव टक्के माहीत नाहीत, कोणालाच माहीत नाही आणि कधीच माहीत नाही. मी मुलाखती घेतल्या बऱ्याच लोकांच्या, तर शर्यत क्षेत्रामध्ये आईबाप अजूनही कोणाला माहीत नाही. तर मंडळी, वासरू नऊ ते दहा महिन्याचं म्हणजे वर्षातील वासरू आहे, एक सेकंदसुद्धा न थांबणारं. आज विचार करा तुम्ही, शर्यत क्षेत्रामध्ये पब्लिक मांदळ असतं, गाड्या मांदळ असतात, भुजवणारी मांदळ असतात, आवाज करणारे मांदळ असतात. तर गर्दीच्या ठिकाणी नाविलाज आहे, वासरू एखाद्या वेळी घाबरू शकतं, भिवू शकतं. मात्र आज शेतकऱ्याच्या दारात फक्त आणि फक्त एखादा माणूस जरी सोबत असेल, नवीन माणूस जरी आला तर त्याला सावधगिरीपणे वागणारं किंवा अंगाला स्पर्श न करून घेणारं रक्त म्हणजे सिद्धापूर खाणीचं रक्त ओरिजिनल. प्रत्येक सिद्धापूर खाणीतलं रक्त असं असेल असं नाही, दुर्मिळ ठिकाणी सिद्धापूर खाणीचं रक्त आहे.
मात्र मंडळी, सरळ पद्धतीनं भेट घेतल्याशिवाय आणि स्वतः बघितल्याशिवाय त्या वस्तूचं गुण कळणार नाही, चाल कळणार नाही, काटकपणा कळणार नाही, अंगाचा घटपणा कळणार नाही, पिळदारपणा कळणार नाही. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की मी ह्याच वासराचा स्वतः मालक आहे आणि वासरू माझं आहे आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल प्रत्येकाचं आयुष्य वाचवण्याचं काम करत आहे किंवा प्रत्येकाचं खिल्लार वाचवण्याचं काम करत आहे, म्हणजे प्रत्येकाचं भलं करण्याचं काम करत आहे. ज्याला कना कोणाला शंका आली असेल कधी तर ती शंका सरळ पद्धतीनं विचारू शकता. तर मंडळी, माडग्याळ खाणीचं आणि सिद्धापूर खाणीची अशी दोन वासरं वर्षावरील या ठिकाणी तांडूर तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर तुम्हाला बघायला मिळतील किंवा अनुभवायला मिळतील. तर मंडळी, या वासराचा मी ला आणल्यापासून कधी म्हणजे शहानिशा केली नव्हती स्वतः, फक्त एक अभ्यासाच्या जीवावर वासरू आणलं होतं. आणि ह्या दोन ते चार दिवसामध्ये मी वासराचा स्वतः अभ्यास करतोय. वासराला पकडून वासराला मागं उभारलेलं सहन होत नाही किंवा धुताना सुद्धा वासरू वासरू मागं उभारू देत नाही. म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये की तात्काळ चालीचं वासरू हवं आहे प्रत्येकाला आणि प्रत्येकजण म्हणत असतो की आम्हाला असं वासरू पाहिजे, तसं वासरू पाहिजे. मात्र व्हिडिओ करायचं कारण एक सांगतो की आज व्हिडिओ वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या पद्धतीने वापरत आहेत, फोटो वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या पद्धतीने वापरत आहेत आणि घरात बसून प्रत्येकाला वाटतं की मला फोटो आणि व्हिडिओमधून पाहिजे तसं भेटलं. मात्र मंडळी, आज तुम्हाला समोरासमोर दिसतंय, या गोष्टी तुम्ही येऊन चेक करू शकता, मी आव्हान करतोय. मात्र व्यवसाय वर्गातून म्हणा, इतर वर्गातून म्हणा किंवा फोटो व्हिडिओमधून म्हणा की आज कृत्रिमरित्या वासराची चाल किंवा वासराचा भुजारपणा प्रत्येकाला दाखवला जातो. मी स्वतः डोळ्यानं बघितलेला आहे. त्यानंतर एखादं वासरू भुजत असेल किंवा जागेवर थांबत नसेल तर त्याच्या आईबापसुद्धा आज एखाद्या वेळेला दुसऱ्या बैलाचा असताना सुद्धा आपल्या बैलाचं आहे म्हणून बऱ्याच ठिकाणी मला निदर्शनास आलेलं आहे. तर मंडळी, आई आणि बाप ज्याला माहीत नाही किंवा आई बापाची खात्री देऊ शकत नाही किंवा आज दुसऱ्याच्या लेकराला माझ्या पोटचं लेकरू म्हणू शकतो असा खिलार दुनियेमध्ये खिलार वाढीसाठी जातीवंतपणे कारणीभूत ठरू शकत नाही. तो गेम खेळण्यासाठी म्हणा किंवा व्यवसाय करण्यासाठी म्हणा किंवा पैसे कमवण्यासाठी म्हणा तो लायक ठरू शकतो, एक माझा अनुमान झालेला आहे. कारण का आज शर्यत क्षेत्र तुम्हाला वाटतंय की खरंच चालू झालं म्हणून खिलार वाचला, पण डायरेक्ट आईवडिलाशी कोणाचा कोणाला संबंध दिसत नाही, दिसून येत नाही किंवा कोणी दाखवू शकत नाही किंवा दाखवतही नाही. तर आज ज्या ठिकाणी तुम्ही येणार आहात, ज्याला कोणाला खरंच जातीवंतपणे वागायचं आणि जातीवंतपणे सरळ पद्धतीने एखादी गोष्टी अनुभवायची, मी प्रत्येक वेळेला स्टेटस, फोटो, व्हिडिओ अपलोड करत असतो, सरळ पद्धतीनं योग्य गोष्ट घडेल. मात्र आज तागायत ह्या फोटो व्हिडिओच्या किंवा जाहिरातीच्या माध्यमातून फक्त माहिती झाली आहे म्हणून सरळ पद्धतीनं येणारा अवलिया दुर्मिळ आहे. फोटो आणि मोबाईलच्या माध्यमातून घडवणारे अवलिया भरपूर आहेत. मी सुद्धा जर तुम्ही दगड म्हणून घेणार असेल तर ह्या मीडियाचा वापर, फोटोचा वापर, व्हिडिओचा वापर करू शकता.
आणि जर खरंच जातीवंत म्हणून घ्यायचं असेल किंवा एखाद्या जातीवंत पारखी माणसाच्या अनुषंगाने तुम्हाला जर काम घडवायचं असेल तर जातीवंतपणे सरळ पद्धतीने तुम्ही त्या गोष्टीला, त्या माणसाला, त्या अभ्यासाला भेटू शकता. आज आपल्याला ह्या जन्मात येऊन, माणसाच्या जन्माला येऊन जर माणूस ओळखू येत नसेल किंवा वस्तू ओळखू येत नसेल किंवा त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जर घर सुटत नसेल तिथपर्यंत जायला, तर ह्या माणसाच्या जन्माचा अर्थ नाही. जर ह्या माणसाच्या जन्मातला अर्थ तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर जुन्या जाणकार माणसांच्या घरी जाऊन स्वतः मुरकीला कंड्याला हात घालून, येसणीला हात घालून आणि वासराचा चपळपणा, चंचलपणा मूळ नैसर्गिक तुम्ही बघू शकता. कारण वासरू बुजवण्याच्या पद्धती आलेल्या आहेत, कला आलेली आहेत, इन्स्ट्रुमेंट आलेले आहेत, साहित्य आलेलं आहे. बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी या समाजात किंवा ह्या दुनियेत उपलब्ध आहेत. माझ्या डोळ्यानं वास्तव बघतोय आणि चॅनलमध्ये सुद्धा नोंद झालेली आहे. अशा एका यात्रेमध्ये खिल्लारप्रेमी आले होते. खिल्लारप्रेमींनी येऊन इथं मुलाखतीमध्ये, बाईटमध्ये किंवा माझ्यासोबत चर्चा करताना सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की चर्चा करत असताना आम्हाला कृत्रिमरित्या आज त्यांचं गरम रक्त दाखवलं जातं आणि त्या गरम रक्ताच्या आधारे आज उघड उघड डोळ्यासमोर आम्हाला त्या वस्तू विक्रीस उपलब्ध करून दिल्या जातात.
जाते की. तिला स- नानी चालले काम आहे, मंगळवेढला घेऊन जातो नानीला.
हे त्यांनी सरळ उघड उघड मान्य केलं मंडळी.
पोरगी पोरीला सोडते खेळायला माय.
तर अशी फसवणूक कोणाची होऊ नये. खिलार दुनिया एवढी श्रीमंत आहे, खिलार दुनिया एवढी चवदार आहे, खिलार दुनिया एवढी मोठी आहे की जातीवंतपणे जातीवंत माणसाची जर दोस्ती केली किंवा परिपूर्ण अभ्यास केला, बॉटम बसून म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा खरंच फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे, तर फाउंडेशन स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला रफ आणि टफ वागावं लागेल, ग्राउंड लेवलला वागावं लागेल, त्यानंतर तुमचा अभ्यास स्ट्रॉंग होणार आहे. आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हे ग्राउंड लेवलला काम करत आहे. जो ग्राउंड लेवलला पकडेल, जो मूळ स्वरूपाला पकडेल, जो नैसर्गिक पद्धतीला पकडेल, जो जुन्या माणसाला पकडेल, जो जुन्या माणसाच्या आधारावर राहील, तर आज त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या खिल्लार दुनियातला इतिहास घडवून देण्याची जबाबदारी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची असेल. हा माझा शेवटचा शब्द आहे. जर कोणत्या शब्दाची शंका असेल, वाक्याची शंका असेल किंवा अर्थाची शंका असेल किंवा गोष्टी शंका असेल, खिलारची शंका असेल, माणसाची शंका, कोणतीही शंका असू द्या, सरळ पद्धतीनं फक्त माझ्यासमोर मांडायला विसरू नका. मी आवाहन करतोय सर्वांना, खरंच कोणाचा जर प्रश्न सुटला नसेल तर जातीवंतपणे सरळ पद्धतीने भेटू शकता. आणि खिलार हा सरळ पद्धतीनं भेटल्याशिवाय अनुभवता येणार नाही, हे त्रिकालाबाधित सत्य. धन्यवाद. तुम्ही बघू शकता, कारण का आज मी मीडियावाला आहे किंवा चॅनलवाला आहे तर एकट्याला सर्व काही गोष्टी घडवता येत नाहीत. मी वेळेअभावी घडवतोय, कारण मनुष्यबळ लागतं तेवढंच. कारण आज जाहिरात करायची म्हटलं तर तुम्ही बघताय प्रत्येक मीडियाच्या ठिकाणी मनुष्यबळ किती असतं किंवा सिस्टीम किती असते. तर त्या ठिक या ठिकाणी तांडुर्या तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल किंवा खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये मनुष्यबळ कमी असल्यामुळं तुम्हाला ज्या पाहिजे त्या गोष्टी उपलब्ध करून देता येत नाहीत. त्यासाठी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा सरळ पद्धतीनं भेट घ्या म्हणून सांगतोय. त्याच्या पाठीमागं दुसरा फायदा की आज तुमच्या आयुष्यातला किंवा सोन्याची जी संधी आहे किंवा खरंच महत्त्वाचा जो दिवस आहे तो तुम्ही घालवू शकणार नाही आणि तो दिवस तुम्ही लवकरात लवकर आणू शकणार आहे. धन्यवाद.
बंद करू.